अब मारा तो मारा फिर से मार वाला, अशा प्रकारचं एकंदरीत हे कुठेतरी चव्हाट्यावर आलेले भांडणं आहे.
प्रकरण आहे मुंधरा जमीन प्रकरणात मग त्यांना कुठेतरी क्लीन चिट दिल्याचं कालच्या अहवालावर दिसते, कारण त्याच्यामध्ये जे तीन लोक आहेत त्यांचंच नाव, जसं की बिल्डर आहे ती ते तेजवानी काहीतरी, नंतर एक अधिकारी आहेत मुद्रांक, त्यांचंसुद्धा त्याच्यामध्ये नाव आहे. मात्र पार्थ पवारांना कुठेतरी क्लीन चिट, त्यांचं नाव नाही अहवालामध्ये.
आपल्याला आठवत असेल की नुकत्याच दोन तीन दिवसांपूर्वीच वाचवा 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 म्हणत म्हणत अजित पवार हे दिल्लीला गेलेले आपल्याला दिसले. अमित शहांना ते भेटले आणि त्यांच्याकरवी त्यांनी ही एक क्लीन चिट आणलेली असावी.
पक्षातनं घेण्याचा निर्णय झाला. महायुतीत मिठाचा खडा पडणार नाही याची काळजी घेऊ असं शिंदेंनी म्हटलंय.
मिठाचा खडा पडला तर आम्ही तिचा कलाकंद करून खाऊ हे सांगायला कदाचित ते विसरले असतील.
जे शिंदे मध शिंदे गटातून भाजपमध्ये गेले जे राजू शिंदे आहेत त्यांनी एक चॅलेंज केलं आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये एकही शिवसेनेचा कार्यकर्ता शिल्लक ठेवणार नाही.
ज्या शिवसेनेनी मराठवाड्यामध्ये एकेकाळी सर्वसामान्य माणसाला नेता केलं, आमचे त्यांच्याशी टोकाचे तात्कालीन परिस्थितीत मतांची भिन्नता असली तरी ज्या पक्षांनी एखादा कार्यकर्त्यांची फौज तयार केली त्या पक्षांनाच असे डोळे दाखवणे हे कुठेतरी कृतज्ञतेचं आहे.
जे नाट्याच्या प्रकरणामध्ये एकनाथ शिंदेची काय लाचारी म्हणताय का?
सत्तेशिवाय आम्ही जगू शकत नाही ही असणारी त्यांची कुठेतरी मजबुरी आहे आणि अडचण आहे.
तर काल एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्याचं नाराजी नाट्य पाहायला मिळालं. कॅबिनेट बैठकीवर त्यांनी बहिष्कार टाकल्याचं एक प्रकारे दिसलं आणि हा जो नाराजी नाट्य कसं पाहता तुम्ही?
हे सगळेजण सत्तेसाठी एकत्र आलेले आहे. यांच्याजवळ कोणता विचार नाही, केवळ पॉवर हंगर म्हणजे सत्ता पाहिजे, कशी कुठूनही किती पण पाहिजे, कसंही करा पण जमवा आमचं, या भूमिकेतून हे सर्व एकत्र आलेले आहेत. यांच्याजवळ संविधानिक मूल्य नाही, यांच्याजवळ कुठल्याही प्रकारचा विचार नाही आणि भ्रष्टाचार हा एकीकडे त्यांच्या पाय मुळाशी भ्रष्टाचार आहे तर दुसरीकडे अहंकार हा त्यांचा कळस आहे आणि त्यातून एकत्र आलेले आहे. त्यामुळे गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि यांच्यातलं जे टोळी युद्ध आहे हे एक वर्षापूर्वीच सुरू झालेलं आहे. कुठे पॅरलल आदेश काढणे, कुठे मुख्यमंत्र्यांनी कोणाला पाठवलं तर लगेच शिंदेंनी जाणे, त्यामुळे असं आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतं. आणि अधूनमधून कुठे उपमुख्यमंत्री जे आहेत ते शेती करायला चालले जातात, तर आता नवीन फंडा जो काढला की मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकणं, हे सर्व एकंदरीत जे टोळी युद्ध या सरकारच्या करवी चाललंय त्याचेच हे सगळे पडसाद आहेत.
अ, शिंदे गटातले काही जे अ, आजी माजी नगरसेवक आहेत अ, त्यांचा प्रवेश भाजपमध्ये झाला होता, म्हणून हे नाराजी नाट्य अ, उघड झाल्याचे दिसलं. मात्र मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की आता हे जे प्रवेश आहेत हे नको आहे म्हणून.
अब मारा तो मारा फिर से मारवाला, अशा प्रकारचं एकंदरीत हे कुठेतरी चव्हाट्यावर आलेले भांडणं आहेत. मुळात विषय हा आहे की नाराजी नाट्यबिट्ट करायपेक्षा खरंच यांच्यात जर हिंमत असेल तर सत्तेतून बाहेर पडून दाखवावं. मात्र सत्तेशिवाय हे राहू शकत नाही, रमू शकत नाही. तेव्हा कोणी काहीही कितीही केलं तरी हे सत्तेत चिटकून राहतील एवढं मात्र निश्चित.
या सगळ्या प्रकारानंतर अ, अ, मुख्यमंत्र्यांची अ, भेट झाली आणि मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं की अ, अंतर्गत प्रवेश नको आहे आणि महायुतीला कुठेतरी गालबोट अ, लागायला नको.
पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस जसं बोलतात त्याच्या विपरीत अगदी वागत असतात. त्यामुळे त्यांनी जे सांगितलेलं आहे ते गांभीर्याने घेण्याची आवश्यकता अजिबात नाही. उलट आता येणाऱ्या काळात बघावं लागेल की किती मोठ्या प्रमाणावर ते मित्रपक्ष जे आहेत त्यांचे फोडतील. हे येणाऱ्या तिन्ही निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला सर्वांना हे बघायला मिळेल.
कृपया चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बातमीला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.
नहीं, मगर मैंने टच किया, टच किया.